नमस्कार मित्रांनो, तर इथं एक मेंढपाळ चालल्यात आणि त्याचा मुलगा त्यांचा मेंढ्या चारतोय. आपण म्हणतो कष्ट कष्ट, पण ह्या मुलाचं वय किती आहे बघा. मामा, या मुलाला शाळेत नाही घातलं तुम्ही?
हाय शाळेत.
कितवीला आहे?
तिसरीला.
तिसरीला. मग काय शाळेला कधी जातो हा? शाळेला कधी जातो?
जातो ना आता, जरा सुट्टी आणलं दोन चार दिवस.
सु चार दिवस सुट्टी आणलाय. शाळेला घाला, शाळेला घाला, नाहीतर तुम्ही कष्ट काढलं तर बाद झाला. आता त्याच्या मागं पण नका लावूया असलं कष्ट. एवढं सोपं नाही हो, भयान कष्ट आहे यात.
लय लय बाय.
हा, मग तुम्ही किती वर्षापासून ही अं, मेंढ्या पाळताय?
पहिले पण पहिले पण
पहिल्यापासून. तुमचं शिक्षण काय झालंय?
आमचं शिक्षण काय तिसरी चौथी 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 चौथी.
तिसरी चौथी. कु कुऱ्हाड कुठली, बालिंगीच आहे का?